नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा पाणगा रेसिपी. तर पाणगा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, इथे अर्धी वाटी गूळ आहे, इथे एक अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा कप दूध घेतलं आहे आणि इथे मी 2 बदाम आणि 2 काजू हे बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपण पाणगा बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर मी एक वाटी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. गूळ आहे त्याच्यामुळे मीठ, आणि इथे मी साजूक तूप टाकते. आता ही आपण चांगली उकड काढून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हे ते दूध घेतलंय त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. थोडीशी उकळ येऊन द्यायची. हे बघा, इथं आपले उकळ आलेले. आता आपण त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. हे गूळ आपल्याला नुसतं विरघळून घ्यायचं आहे. पाणी एकदम पौष्टिक असतात खाण्यासाठी, खूप छान लागतं ते. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत. वास खूप छान येतोय. टाकणार ड्राय फ्रूट्स, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील टाकायचे तर तुम्ही नाही टाकले तरी चालणार आहे. आणि उकळसुद्धा आता आलेली आहे. आपण याच्यामध्ये आता ही तांदळाचं पीठ टाकणार आहोत. हे आपण आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे मिक्स करून झालं आहे. यात आपण आणखीन थोडंसं साजूक तूप टाकणार आहोत आणि पुन्हा आपण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून 1 मिनिट वाफ काढून घेऊया. हे बघा, 1 मिनिट आपण वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण हे पीठ काढून घेणार आहोत. पाण्याने आपण मळून घेणार आहोत. ही पाणगा जो आहे ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे अशा प्रकारे बनवतात. बघा, हे इथं आपलं आता मळून झालेलं आहे, मऊ मऊ असं. आता आपण पानगी करायला घेऊया. आता आपण पानगे बनवायला घेऊया. तर मी ते हळदीचं पान घेतलंय, त्याच्यावर असं आपल्याला पीठ ठेवायचं आहे. असं पाणी लावून आपल्याला छानसं थापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण थापून घेणार आहोत.
अशा प्रकारे हे आता एक झालंय, आणखीन एक आपण थापून घेऊया. दुसरं पान घेतलंय, असंच आपल्याला थापून घ्यायचं. थोडंसं पाण्याचा हात लावायचं, असं थापून घ्यायचं पातळ पातळ असं. हे बघा, हे आता झालेलं आहे. आता आपण हे तव्यामध्ये शेकून घेणार आहोत. तर इथे मी तवा गरम करत ठेवलाय. आता आपण हे असं पानगा इथे ठेवणार आहोत. थोडंसं आपण याला तूप लावणार आहोत, साजूक तूप लावायचं आपण थोडंसं याला. आता हे आपण असं बंद करून ठेवणार आहोत, असं दाबून घ्यायचं घट्ट. आता आपण हे 5 मिनिटं ठेवणार आहोत. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पलटी मारून घेऊया. बघा छान झालंय. हे हळदीच्या पानातले पानगे, चा वास खूप छान येतोय. आता आपण आणखीन 5 मिनिटं असेच ठेवणार आहोत. तर हे बघा, हे सुद्धा आपले आता व्यवस्थित आपले झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, छान असे झालेले आहेत आपले पानगे तयार. आता मी दुसरे टाकते. आता आपण दुसरे घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला हे सुद्धा आता करून घ्यायचे आहेत. आता मी सर्व हे करून घेते. तर इथे आपले पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे पानगे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान झाले ते. आणि याच्यावर अशी तुपाची धार. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.